नमस्कार मित्रांनो, 26 जानेवारीला देसई येथे बिनजोडच्या शर्यती होत आहेत आणि या शर्यतीत आता बॅनर नवीन पडलेले आहे. हे बॅनर म्हणजेच हरण्याविरुद्ध बकासूर असे आहे आणि या मैदानावर 26 जानेवारीच्या ही बिनजोड होणार आहे. हरण्याविरुद्ध बकासूर, हेमंत फुलोरे द्वारली कल्याण यांचा हरण्या आणि सचिन शेठ घरत यांचा बकासूर अशी ही लढत बिंजोडच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, हरण्या हा बैल महाराष्ट्राच्या टॉपच्या यादीमध्ये आहे आणि त्याने महान भारत केसरीमध्ये एक नंबर पटकावलेला आहे. धार गाडीचे बक्षीस मिळवलेले आहे. त्यानंतर पुसेगाव हिंद केसरीचाही मान त्याने पटकवलेला आहे. आणि बकासूरला 2 वर्षे झाली बकासूर फॉर्ममध्ये आहे आणि बकासूर असा एक महाराष्ट्राचा बैल आहे की तो सतत टॉपमध्ये चालत असतो आणि त्याला ही 2 वर्षे झालेली आहेत आणि ही दोनही बैलं हिंदकेसरी आहेत. तर मित्रांनो, आपण पाहूया या बिंजोडमध्ये कोण जिंकत आहे आणि कोणाला हार पत्करावी लागत आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.